हाय हॅलो नमस्कार, मी दीपाली सपकाळ स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया. आजचं रुटीन काय काय आहे आणि आज सकाळचं रुटीन झालं आहे. आता दुपारचं जेवण वगैरे बनवायला मला आता सुरुवात करायची आहे. आणि अर्णवचा स्कूल होतं, अर्णवची एक्झाम होती. तब्येत अजून काही ठीक झाली नाही, पण एक्झाम आहे त्यामुळे त्याला पाठवावं लागलं स्कूलला. त्याची मॅम बोलली होती लवकर पेपर झाला ना आम्ही त्याला घरी सोडतो. तर बारा वाजले आता तो घरी पण आलाय. पेपर मला वाटतं ट्वेंटी मार्काचा, हां ट्वेंटी मार्काचा पेपर होता आणि तो आत्ताच आलाय स्कूलमधून, मला पेपर दाखवत होता. तर आजकालचे पेपर बघा, हा त्याचा पेपर होता आजचा. किती छोटी साईज आहे आणि आमच्या काळात पेपर एवढे असायचे दोन दोन पेजचे, आणि आजकालचे पेपर बघा किती छोटे. मला बघून पण हसायला आलं. चला म्हटलं काही नाही, आता आहे आता तसं असणार.
स्कूलमध्ये म्हणतात की ना झाड वाचवायसाठी असं छोटस पेपर बनवलंय.
हां ठीक आहे, काही नाही, तुला समजलं तर बास, बाकी काय. आणि पेपर वगैरे देऊन आलाय आता छान. तब्येत थोडीशी आता म्हणजे अजून डाऊनच आहे, त्याला थकल्यासारखं होतंय. बघूया थोडंसं काहीतरी लिंबू पाणी वगैरे देते, जेवण पटपट बनवून जेवायला देते. टिफिन वगैरे दिला होता. आणि माहीत नाही प्रत्येक एक्झामला ना तो आजारी पडतोय. एक्झामच्या आधी एक दोन तीन दिवस हा आजारी पडतोयच. काय होतंय काय कळेना झालंय, भीतोय की काय एक्झाम आलंय म्हणून माहीत नाही. पण चला ठीक आहे, काल लगेच औषध आणल्यामुळं ना आज थोडीफार तब्येत त्याची ठीक आहे. सकाळी जाताना पण म्हणत होता पेकळे, आता पण म्हणतोय, पण होईल हळूहळू कवर. आणि गरमी जम्मूमध्ये खूप अशी गरमी आहे. चला तर लागूया कामाला. मला आजच्या स्वयंपाकामध्ये नाही तांदळाची भाजी बनवायची आहे. छान तिला धुवून निवडून वगैरे ठेवल्या. तांदळाची भाजी चपाती बनवायची, थोडीशी मोळ्याची आमटी आहे शिल्लक, त्यामुळे जास्त काही नाही. चला तर लागूया कामाला. इथं कुणालचं चाललंय बघा, काही ना काहीतरी करायचं आगाऊपणा. आज तरी कैची सापडल्या त्यामुळं सगळे कट करायचं चालू आहे. चला तर मग मी आता ना चपाती वगैरे बनवून झाल्यात सगळ्या. इथं बघा चपात्या वगैरे ठेवल्यात. चपाती बनवताना काही व्हिडिओ बनवला नाही, कारण भरपूर वेळा चपाती बनवताना व्हिडिओ बनवला आहे. चला म्हटलं नको बनवायला. आणि आता चपात्या आपल्या बनवून तयार आहेत. आता ही भाजी आहे ना ती लगेच तव्यामध्ये फोडणी देते. आणि गरमी खूप आहे त्यामुळे केस वगैरे वरतीच टांगावे लागतात. चला तर आता पटपट भाजीला फोडणी देते.
वगैरे बनवल्या. त्याला जास्त काही तिखट तेलकट देणार नाही, हलकं फुलकंच देतो, कारण त्याला असंच तर खाऊ वाटत नाही. म्हणलं चल थोडीशी भाजी लसणाची फोडणी दिल्या, थोडीशी भाजी चपाती खातोय का बघूया. चला तर बघूया काय करतोय. त्यांना अर्णवला ताप आलाय. अर्णव परत तू नको तुझ्याजवळ झोपू ना कुणाल, नको बाबा, याला ताप आलाय ना.
ताप आलाय. अरे मला ताप आलाय.
आणि आता स्कूलमधून आलाय बघा, आले आल्याच म्हणत होता मम्मा मला कसं तरी होतंय, औषध वगैरे पाजलंय, आता थोडा वेळ आराम करेल.
इसी चीज को इमेजिन
आणि माहीत नाही कधी कमी येतं याचं.
पूरी ताकत इस बोतल में लगा दी.
चल बाजारात जेवून घे, चपाती भाजी बनवल्या. हां चल थोडं बाकीचे औषध राहिलेली पण पाजूया. कुणाल त्याच नको झोप बा बा भैयाला ताप आहे की नाही.
मैंने इसे कसकर बंद.
आणि चला भाजी बनल्या का बघूया आपली. आणि बघा छान तांदळाची भाजी बनवल्या. आणि जम्मूमध्ये तांदळाची भाजी मिळत्या म्हटलं थोडं विशेषच आहे, कारण इथं भा हिरव्या भाज्या अशा तर खूप कमी मिळतात, पण तांदळाची भाजी ना खूप छान असते खाण्यासाठी, पौष्टिक पण आहे. आणि आता अर्णव आजार आहे तर त्यासाठी तर अतिउत्तम आहे ही भाजी. चला थोडीशी भाजी चपाती खाल्ली तर त्याला पोट पण भरेल आणि जास्त काय म्हणजे नाही का त्याला उलट्याल्यासारखं वगैरे होते ते होणार नाही. आता भाजी शिजलीच आहे आणि असल्या हिरव्या भाज्या शिजायला काही जास्त वेळ लागत नाही. आणि मला ना एका कमेंटबद्दल बोलायचं होतं. अशी कमेंट आली होती की रोज डेली रुटीन वगैरे दाखवतो, जास्त काही वेगळं नाही. पण दाखवणार तर काय, आता इथं आमच्या आर्मी क्वार्टर्समध्ये असे रूल आहेत ना, जास्त बाहेर पण जाता येत नाही आणि फौजींना पण जास्त टाईम नाही. त्यामुळं मी बाकी काय तुम्हाला इकडलं इथली सिटी म्हणा किंवा इथले काय काय फेमस ठिकाण वगैरे आहे तर भरपूर काय काय आहे, पण बाहेर जाता येत नाही आणि फौजींना जास्त बाहेर जायला अलाउड पण नाही. कधीतरी आम्ही जातो काहीतरी आणण्यासाठी, पण असं नाही का कुठं बाहेर जायचं ना तर पूर्ण दिवस जातोय. आणि आम्ही जरी बाहेर गेलो ना एक दीड तासात फक्त जातो आणि लगेच म्हणजे आतमध्ये येतो, एवढा वेळ जायला अलाउड आहे. जास्त नाही का आपण दिवस दिवसभर बाहेर थांबणं चुकीचं आहे. आणि जर तुम्हाला असं नाही का इथलं काही दाखवायचं म्हटलं तर थोडं लांब जावं लागेल, असं नाही की जवळच आहे. बघूया आम्हाला जेव्हा सुट्टी मिळेल तेव्हा मी जाऊन बाहेर दाखवीन. मला पण असं वाटतं काहीतरी वेगळा व्हिडिओ बनवावा, काहीतरी वेगळं तुम्हाला इकडलं जम्मूचं दाखवावं, पण पॉसिबल होत नाही. फौजी पण खूप प्रयत्न करतायत पण नाही इथं असं रूलच नाही. फौजी म्हणतात की दा बाहेर जाण्यासाठी. चला तर बघा तोपर्यंत माझं डेली रुटीन, कारण नाही काय मी बाहेर जास्त जाऊन दाखवू शकत. चला तर आता मुलांना वगैरे जेवायला देतो, फौजी येतीलच थोड्या वेळात. आणि माझा प्रयत्न असतो जर वेगळं काय असं दाखवायचं तर मी नक्की इथं दाखवायचा प्रयत्न करीन. आणि आतमध्ये म्हणाल तर आतमध्ये मी क्वार्टरच्या आतमधलंच दाखवू शकते, क्वार्टरच्या बाहेरलं पण जास्त नाही दाखवू शकत. कधी वॉकिंगला वगैरे गेलं तर थोडंफार व्हिडिओ मी घेते, पण असं अलाउड नाही आतमध्ये. आणि आर्मीमध्ये राहायचं म्हटलं तर सगळे रूल आपल्याला फॉलो करावं लागतात, कारण सगळ्यांच्या सेफ्टीसाठी चांगलं आहे. आणि त्यातल्या त्यात आम्ही जम्मूमध्ये राहतो तर इथले तर खूप असे रूल आहेत, ते सगळे आपल्याला व्यवस्थित फॉलो करायला लागतात. चला.
दोन.
ठीक आहे. आणि स्वयंपाक वगैरे झालाय, थोडंफार टाइम आहे माझ्याकडे, तोपर्यंत म्हटलं चला कुणालचा अभ्यास घेऊया. आणि चाललंय आता कुणालचा अभ्यास करायचा. भात फक्त राहिलाय, भातला आता कुकरला शिट्टी दिल्या. आवर लवकर पटपट. कुणालचं कसं असतं तेव्हा जेव्हा मूड असतो तेव्हा अभ्यास घेतला ना छान करतो, आणि मूड नसला तर कितीही वरडा अभ्यास करणारच नाही. आता म्हटलं मनानं चल मम्मा थोडा अभ्यास करतो मी, तर म्हटलं चल थोडा वेळ. हां मायनस करायचं आहे, फोर मधनं टू गेलं.
आता
आत नको, आत भैयानं टी व्ही लावल्या ना.
बघून बघत बघत करतो.
आणि दुपारच्या जेवणामध्ये मस्त चपाती, मुळ्याचं लोणचं, तांदळीची भाजी आणि भेंडीची भाजी. चला आता पटपट जेवण घेऊया. आणि दुपारी ना थोडा वेळ आराम केला. चला आता खालून जाऊन कपडे वगैरे घेऊन या. ऊन खूपच आहे पण कपडे सुकले असतील. चला तर जाऊया. आणि जी मला कमेंट आली होती ना की डेली रुटीन वगैरे बघायला कंटाळा येतो, थोडं काहीतरी वेगळं पाहिजे व्हिडिओमध्ये. बरोबर आहे तुमचं, कारण प्रत्येकालाच वाटतं म्हणजे व्हिडिओमध्ये थोडं वेगवेगळं असावं रोज. पण काय करणार, मी तर आता घरीच असतो त्यामुळे मी घरातलंच तुम्हाला दाखवू शकतो. हेच माझं रोजचं काम, कपडे, भांडी, जेवण हे सगळं दाखवणार. बाहेर कुठं जायला जमलं तर मी बाहेरचं पण शूट घेत असते, तर काही हरकत नाही. माझे असेच व्हिडिओ येणार आणि बाहेर गेलं तर मी बाहेरचं पण घेईन. चला तर करूया व्हिडिओ कंटिन्यू, बघूया आता पुढचं रुटीन काय काय आहे. आणि चला आता पटपट लगेच ना कपड्याच्या सगळ्या घड्या घालून घेते. एकदा राहिली की तशी राहून जातात, आणल्यात तर लगेच घड्या घालतो. आणि इथं बघा कुणाला झोपायला आलता, इथं कूलर पुढं सगळं सामान उसूची चादर घेऊन आलाय, ते तिथंच ठेवलंय. आणि परत आता आतमध्ये बेडवर गेलाय आणि आता चाललंय तिथं आगाऊपणा काहीतरी करायचं. चला तर आता पटपट सगळं घड्या घालून घेते, नंतर बोलते. आणि आता ना कपडे वगैरे सगळे घड्या घालून झालं. दुपारी जेवलेली भांडी आहेत ना ती सगळी क्लीन करायची आहेत. किचन कट्टा वगैरे सगळं क्लीन केलंय. आता भांडी वगैरे क्लीन करतो. अर्णवची तब्येत अजून पण ठीक नाही, त्यामुळं ना काय कामात मनच लागत नाही, सारखं मम्मा मम्मा हाक मारत बसतोय. आता त्याला थोडंसं दूध आणि बिस्किट दिलंय खायला. आणि आता ताप कमी आहे पण त्याच्या गळ्यामध्ये ना असं घशामध्ये जास्त दुखते. काय खायला लागलं तर गिळताना थोडा प्रॉब्लेम येतोय, माहीत नाही काय झाले, इन्फेक्शन झाले का काय घशामध्ये. बघूया, नाही फौजींना सांगायचंय परत त्याला दाखवून या, कारण काल ना त्याला एवढा प्रॉब्लेम नव्हता घशामध्ये, आज जास्त झालंय. काल जर असता तर काल दवाखान्यात नेलं तर तेव्हाच दाखवलं आलं असतं, पण म्हटलं मम्मा मला काल वाटत नव्हतं, आज जास्त झाले. बघूया आता फौजींना फोन केलाय, टाईम असलं तर येतील फौजी, कारण त्यांना आपण कसं टाईम नसते ना, आपण अचानक सांगितलं की त्यांच्या हातातलं काम सोडून पळत यावं लागतंय आणि असं होत नाही. थोडंसं अगोदरच म्हणतात मला माहीत असतं तर मी सांगितलं असतं, आता त्यांचं काहीतरी काम चालू आहे.
बघूया आता आले तर ठीक, नाही परत उद्या सकाळी अर्णवला हॉस्पिटलला न्यायला पाहिजे. भांडी वगैरे क्लीन करते. आणि माझी फ्रेंड आहे ना इथं मराठी ताई, आम्ही वॉकिंगला वगैरे जातो, तुम्ही बघितला आजच्या व्हिडिओमध्ये. त्या ताई वैष्णो मातेला गेल्या होत्या आणि आज आल्या तिकडून जाऊन. तर आल्यानंतर त्यांचे पाय वगैरे खूप दुखत आहेत, कारण खूप असं असतंय ना तिथं चालायचं वैष्णो मातेला. आणि पूर्ण अशी खडी पहाडी आहे, म्हणजे असं एकदम डोंगर सरळ असा चढावा लागतो, त्यामुळे खूप हालत खराब होते, खूप पाय वगैरे दुखतात, कणकणी येते, ताप पण येतो. आम्ही गेलो होतो ना तेव्हा आम्हाला माहिती आहे खूप त्रास होतोय. चला म्हटलं काही नाही, त्यांना मी म्हटलं स्वयंपाक वगैरे देईन, कारण थोडा आराम करा तुम्ही. तर आता ही भांडी वगैरे क्लीन करून घेतो आणि लगेच स्वयंपाकाला लागतो. बघूया आता फौजी काय म्हणतायत, काय भाजी वगैरे बनवायची. चला तर आता लागूया पटपट कामाला. इथं अर्णवला दिलंय दूध वगैरे, बिस्किट खातोय तो. मी भांडे वगैरे सगळी क्लीन करून घेते आणि नंतर लागते स्वयंपाकाला. चला मग. आणि चला आता भांडी वगैरे क्लीन करून घेते, पटपट सगळं आवरते. आणि कसं स्वयंपाक आता बनवायचं आहे तरी सगळं किचन कटा वगैरे क्लीन करून घेतला ना मग थोडंफार काम सुचतं. आणि आता ताईंसाठी मला जेवण वगैरे बनवून द्यायचं होतं. भाजीला जास्त काही नव्हतं आणि अगोदर माहीत असतं तर कसं भाजी वगैरे मी आणली असते, पनीर वगैरे आणलं असतं. पण अचानकच त्यांनी सांगितलं. तर काल गेल्या होत्या, मला वाटलं आता म्हणजे वेळ लागेल त्यांना आज किंवा परवा असं येतील एक दोन दिवसानं, पण त्या लगेच पाठीमागं आल्या होत्या. आणि त्या दुपारी तीनच्या दरम्यान आल्या आणि मी त्यांना फोन केला सहाच्या दरम्यान, पाच या सहाच्या दरम्यान. तर परत म्हटलं चला आहे ती घरातलंच काही नाही काहीतरी बनवूया, जास्त काय तामझाम नव्हता. आपलं रे जे रोजचा स्वयंपाक आहे ना त्याच्यामध्ये थोडंफार ॲडजस्ट करून मग छान असा स्वयंपाक बनवून दिला. चला तर आता पटपट लागूया कामाला. आणि भांडे वगैरे ना दुपारची जेवलेली वगैरे असतात तर खूप सगळी भांडी पडतात. चहा वगैरे पण दिला होता फौजींना करून, मुलांना दूध वगैरे दिलं होतं. तर भरपूर अशी भांडी आहेत, पटपट आता सगळी भांडी क्लीन करून घेते आणि नंतर बोलते. माझ्या फ्रेंडला जेवण देण्यासाठी ना थोडंफार मी तयार केलं. इथं बघा भात वगैरे लावायला लागलं कुकरला, जिरा राईस बनवायचा आहे, डाळ बनवली, त्याच्यामध्ये भाजी बनवली आणि इथं कणिक मळून ठेवल्या, पापड वगैरे पण बनवल्यात. चला आता स्वयंपाक म्हणजे पूर्ण व्हिडिओ काय घेतला नाही कारण मला वेळ होईल परत व्हिडिओ घेत बसले तर. चला बाकीचं आवरूया. बाटली हातातच घ्या, नाही सांडेल.
ती कुठं आहे? ये.
यायला लागलं. सांग काय दुखतंय ते सगळं व्यवस्थित, ठीक आहे का पिलू? सांग बाय बाय सांग बरं का घशात दुखतंय ते.
कशात लय दुखतंय.
हम्म.
आणि आता ना फौजी गेल्यात अर्णवला घेऊन हॉस्पिटलला, कारण त्याचा ताप कमी आहे पण त्याला घशामध्ये एवढं दुखते ना, तो पाणी पण नाही पिऊ शकत, पाणी पिताना पण त्याला रडायला येते. तर चला फौजी म्हटले येतो मी जाऊन, तर आहे अजून टाईम, जास्त पण वेळ झाला नाही. आणि ते डॉक्टरना संध्याकाळीच येत आहेत, घसा वगैरे असतो ना त्याच्यावरले, तर आता दाखवून येत आहेत. चला आता मला स्वयंपाक करायला बनवायचा आहे, अजून चपाती बनवायची आहे. चला लागूया कामाला. आणि गरमी खूप आहे, गरमीमुळे ना काही सुचत नाही, पण आता आवरलं पाहिजे पटपट. चला तर मग या, चला तर माझा आता स्वयंपाक वगैरे सगळा झाला आहे आणि गरमी खूपच आहे, सर्व चपात्या वगैरे बनवून झाले. आता त्या ताईंना ना सगळं स्वयंपाक वगैरे नेऊन देऊन येतो. झालंय आता आठ वाजले आहेत. फौजींचं मुलांचं चाललंय टी व्ही बघायचं मस्त. अर्णवला दाखवून आणलं दवाखान्यात, लगेचच जाऊन आलेत कारण जास्त वेळ बाहेर अलाउड नाही, त्यामुळे फौजी आले ना तेव्हाच नंबर लावून आले होते, जाऊन फक्त दाखवलं लगेच आले, दिले औषध. आणि चला आता आजचा व्हिडिओ ना मी इथंच संपवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. ओके बाय, जय महाराष्ट्र.